सिग्नलवर बॅनर असतील तर प्रवाशांनी आणि परत सर्वसामान्य नागरिकांनी कसे अपघात होतात असे असतील तर त्यांना सर्वस्व स्वतः तुम्ही त्यांना दंड देऊन काढू शकता. ह्यासाठी मग शिवसेनेचे 41 आमदार बंडखोरी केली आहे. आता मी बाकीचा शब्द वापरत नाही आहे. बंडखोरी दिले, 5 लाख रुपये दिले म्हणजे सरकारने काय मेहरबानी केली नाही आहे. अशा
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता मुंबईतील लोअर परळ विभागात आहोत. इथेच या ठिकाणी फिनिक्स पलाडियम मॉल आहे. लोअर परळ विभागाचा फार मोठ्या प्रमाणात इथे विकास झालेला आहे. हे सर्व होत असताना मुंबईत होर्डिंगवरती कारवाया सुरू झालेल्या आहेत आणि हा होर्डिंगचा काय विषय आहे आणि या होर्डिंगमुळे कुठल्या कुठल्या गोष्टी संभवतात, काय घटना होऊ शकतात, त्याचा फायदा तोटा या अशा एक अशी छोटीशी चर्चा घेऊन आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत श्री विजय कदम आहेत, वृत्तपत्र लेखक. साहेब, स्वागत आहे आपलं. आपला होर्डिंगबाबतचा लेख आम्ही वाचला, त्या लेखामध्ये आपण सडेतोड आपले विचार देखील मांडलेले होते. काय म्हणायचं आहे तुम्हाला, काय सांगाल आमच्या प्रेक्षकांपर्यंत आपण?
होल्डिंगबद्दल बोलायचं तर 2 महिन्यापूर्वी ghatkopar येथे बेकायदेशीर होर्डिंग लावल्यामुळे 18 सर्वसामान्यजण मृत्यू पडले. त्या मृत्यू पडल्यानंतर सरकारने त्यांना 5 लाख रुपये दिले. 5 लाख रुपये दिले म्हणजे सरकारने काय मेहरबानी केली नाही आहे. अशा ह्याच्यात मला एक खेदाने म्हणावे लागते की तो काळ होता निवडणुकीचा. त्या निवडणुकीच्या काळामध्ये आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी त्याच विभागामध्ये एक रोड शो करतात. हे अक्षरशः खेदाने मला म्हणायला लागतं, हे दुर्दैवी आहे. अशाही परिस्थितीत आज ह्या आपल्या मुंबई शहरामध्ये त्याच्या अनुषंगाने घाटकोपरच्या बॅनरमुळे, होर्डिंगमुळे मुंबई जाग आली मुंबई महापालिकेला आणि त्यांनी संपूर्ण मुंबईतले, आता मी पाहतो आहे माझ्या 2 दिवसापूर्वी ह्या संपूर्ण लोअर परळ मुंबई शहरामध्ये बेकायदेशीर काय अनधिकृत ते आम्ही समजत नव्हतो, पण होर्डिंग लावले होते. पण आता आम्ही फिरताना एकही होर्डिंग दिसत नाही. म्हणजे महापालिकेने त्यासंबंधी कारवाई केली आहे. ही कारवाई किती दिवस असणार आहे? हो, पण हा पण प्रश्न आहे. तरी पण आज हे आता राजकारणाच्या बोलायचं म्हणजे की राजकारणाबद्दल बोलायचं म्हणजे मागील 2 वर्षापूर्वी शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गठबंधन करताना काही लोकांनी, काही आमदार, 41 आमदार त्यांच्या प्रश्नामध्ये त्यांनी शिवसेना वेगळी काढली. शिवसेना म्हणजे शिवसेनेचे 41 आमदार बंडखोरी केली आहे. आता मी बाकीचा शब्द वापरत नाही आहे, बंडखोरी केली आहे. अशा बंडखोरीमुळे हा प्रश्न निवडणूक आयुक्ताने त्यांना मान्य दिलं असलं तरी त्यानंतर शिवसेनेने उठबा शिवसेनेने तो न्यायालयात प्रश्न घेऊन गेलेले आहेत. हा न्यायालयात घेऊन जाताना म्हणजे हा प्रश्न अजूनही प्रलंबित असतानाही शिवसेना शिंदे गट बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आनंद दिघे साहेब आणि नरेंद्र मोदीचे बॅनर लावून, होर्डिंग लावून आपला प्रचार करत असतात. त्या प्रचाराबद्दल उद्धव साहेब ठाकरे यांनी सांगितलं, जोपर्यंत न्यायालयात हा प्रश्न प्रलंबित असताना तुम्ही कोणत्या प्रकारे तुम्ही हा जाहिरात करता, प्रचार करता, हा पण प्रश्न, हा पण म्युन्सिपाल्टीने विचार करायला पाहिजे. असे जर का अनधिकृत, मग यांना आम्ही अनधिकृत म्हणायचे की अधिकृत म्हणायचे, हाही म्युन्सिपाल्टीने
नाही नाही, प्रश्न असा आहे, कुठल्या राजकीय पक्षाने कोणाचे फोटो वापरले हा विषय नाही आहे. आपण होर्डिंगबाबत बोलतो. जो घाटकोपरमध्ये अपघात झाला आणि त्या अपघातानंतर आता होर्डिंगवरती कारवाया झाल्या, त्या अनुषंगाने आम्ही तुमचा लेख वाचला, त्या अनुषंगाने तुम्ही बोला, काय म्हणायचं आहे तुम्हाला?
हां त्या
दोन राजकीय पक्षांचा वैमनस्य हा आपला विषय नाही आहे आताचा.
मलाही तेच म्हणायचं आहे. पण का म्हणायचं आहे तो प्रश्न मी मुद्दाम हा म्हणालो, मलाही माहिती आहे राजकीय विषय नाही आहे, मला राजकीय विषय काढायचाच नाही आहे, परंतु तो निर्णय अजून न्यायालयात प्रलंबित आहे म्हणून मी हा विषय काढला. मला कोणत्या
नाही, पण सर्वच राजकीय पक्षाचे लोक बॅनर लावतात, भाजपचे लावतात, काँग्रेसचे लावतात, शिवसेना, दोन्ही शिवसेना लावतात. मग आपण त्या अनुषंगाने आपण त्या बॅनरच्या कारवाईबद्दल बोलतोय, त्याचे परिणाम, त्याचे फायदे, तोटे, दुष्परिणाम याबाबत आपण चर्चा करतोय काका.
चालेल आपण म्हणतात त्याबरोबर, परंतु ह्या बॅनरमुळे अनधिकृत बॅनर हे कुठे कुठे सिग्नलला लावले जातात. सिग्नलमुळे अक्षरशः वाद, सिग्नलमुळे कोणालाही वाद गाड्यांना पण आणि प्रवाशांना पण, सर्वसामान्य नागरिकांना सिग्नल पार करता येत नाही, त्यामुळे अडथळा निर्माण होतो. असे सिग्नल जर का सिग्नलवर बॅनर असतील तर प्रवाशांनी आणि परत सर्वसामान्य नागरिकांनी कसे अपघात होतात, असे सिग्नलवर तर लावूच नाही. त्याकरता 2000 माझ्या माहितीप्रमाणे न्यायालयाने एक निर्णय दिला आहे की असे बेकायदेशीर सिग्नल असतील तर तर त्यांना सर्वस्व स्वतः तुम्ही त्यांना दंड देऊन काढू शकता. ह्यासाठी त्या महानगरपालिकेने एक नियमावली करायला पाहिजे. त्या नियमावलीमध्ये ते बॅनरची साईज किती असावी, ते बॅनर किती दिवस असावे, त्या बॅनरमध्ये कुठे लावावे आणि हे बॅनरवर लावत असताना कोण कोण आपल्या नेत्याचे फोटो लावतात, लावून दे फोटो लावून दे, परत शुभेच्छापत्र लावून दे सर्व, पण ते अधिकृत असायला पाहिजे. अधिकृत असले तर आम्हाला त्याचं कोणाचं हे होणार नाही आहे. अधिकृत असले तरीही ते जागा कोणती ते म्युन्सिपाल्टीने महानगरपालिकेने ठरवणे. आत्ता तरी आमच्या सर्व माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला रस्त्याने फुटपाथवरून येताना त्रास होतो, तर सर्वसामान्य माणसाने त्यासाठी महापालिकेने कारवाई केली. आणि जर का हे असे बॅनर लावले म्युन्सिपाल्टीने दुर्लक्ष केलं असेल तर, कारण का मोठ्या मोठ्या नेत्यांचे फोटो असतातच, पण लावताना तो त्या विभागातला पदाधिकारी असतो, म्हणजे शुभेच्छुक असतो. तुम्ही नेत्यांना हे करू शका ना, परंतु त्या शुभेच्छुक कोण असेल आणि त्याच्याबद्दल शुभेच्छुकाबरोबर इतरही काही पदाधिकाऱ्यांचे 4 फोटो लावलेले असतात. त्यामुळे त्या पदाधिकारी आणि शुभेच्छुकांबद्दल योग्य ती तुम्ही आपण महापालिकेने योग्य ती कारवाई करण्यात काही उपयोग, कारण का न्यायालयाने त्या निर्णय दिलेला आहे. धन्यवाद.
विजय कदम होते. होर्डिंगबाबतची मतं व्यक्त केलेली आहेत. ही एक छोटीसं चर्चासत्र आपण घेतलेलं आहे. मुंबईतील होर्डिंगमुळे अपघात झालेला आहे. घाटकोपरसारख्या ठिकाणी मनुष्यहानी देखील झालेली आहे. होर्डिंगबाबत कठोर पावलं सरकारने, राज्य सरकारने, महानगरपालिकेने उचलली पाहिजेत, ही यामागची भावना होती. मुंबई विभागातील अशाच विविध नागरी समस्या जाणून घेण्यासाठी पाहत रहा बातमीकार. मी Abhishek Shinde.